पुढे ढकलाव्यात का याबद्दल मुख्यमंत्र्यांनी एक बैठक बोलावल्याचं कळतंय. यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री आणि अधिकाऱ्यांबद्दल बरोबरच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक होणार असल्याचं कळतं आहे. कोरोना रुग्णसंख्या वाढताना अकरा एप्रिलला जी परीक्षा होणार होती ती पुढे ढकलावी अशी मागणी सर्व स्तरातून होतीये आणि म्हणूनच या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर देखील या बैठकीला उपस्थित असणार आहेत. तर काही वेळातच म्हणजे दुपारी दीड वाजता ही बैठक होणार असल्याची माहिती कळते आहे. अधिक माहिती घेणार आहोत तर सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, आत्ताचे अपडेट्स.
रेणुका, अकरा तारखेला महाराष्ट्र आयोग जो आहे, जे MPSC याच्या माध्यमातून काही वेगवेगळ्या पदांसाठी सर्व राज्यामध्ये वेगवेगळ्या केंद्रांवर परीक्षा होणार आहे. पण राज्यात आता सद्यस्थिती कोरोनाचं संकट पाहता ओबीसी मंत्री मंत्रालय असणारे कॅबिनेट मंत्री विजय वडेट्टीवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यासह अनेक मंत्र्यांनी ही परीक्षा रद्द करावी अशा स्वरूपाची मागणी केलेली आहे. पुढे काही दिवसानंतर ज्यावेळेस रुग्णांची संख्या कमी होईल, महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट कमी होईल, त्यावेळेस संबंधित परीक्षा घेण्यात यावी अशा स्वरूपाच्या सूचना केल्या आहेत. त्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी आज राज्याचे मुख्यमंत्री इतर कॅबिनेट मंत्र्यांशी आणि MPSC आयोगाशी चर्चा करणार आहेत. कदाचित MPSC परीक्षा जी रविवारी येत्या रविवारी होत आहे त्या परीक्षेमध्ये काही फेरबदल होण्याची शक्यता आहे आणि परीक्षा पुढे ढकलण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.
धन्यवाद सागर या तुर्तास या माहितीबद्दल. मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावल्याचं कळतंय. काही वेळातच या बैठकीचा तपशील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. दीड वाजता ही बैठक सुरू होणार आहे. MPSC परीक्षा पुढे ढकलावी का अशा सध्या मागण्या होत्या, त्याबद्दल या बैठकीत निर्णय अपेक्षित आहे. आणि पुढची बातमी आहे पुण्यातली ऑक्सिजनबद्दल. दुष्काळात तेरावा महिना असं म्हणण्याची वेळ राज्यात आली आहे, कारण ऑक्सिजनचा तुटवडा जाणवतोय आणि पुण्यात दोन ऑक्सिजन प्लांट्समध्ये बिघाड झाल्याचं कळतंय. पण ऑक्सिजन पुरवठ्यावर याचा परिणाम होणार नसल्याचं आता स्पष्ट झालंय आणि त्यामुळे इतर प्लांट्समधून जादा ऑक्सिजन निर्मिती करण्याची सुरुवात करण्यात आली. राज्यात शंभर टक्के ऑक्सिजन रुग्णांसाठी वापरण्याचे आदेश आता देण्यात आलेत आणि सध्या स्थिती अशी आहे की व्यावसायिक वापराला बंदी आदेश काढण्यात आलाय. आज इतर प्लांट्समधून राज्याला अतिरिक्त अधिकचा म्हणजे शंभर मेट्रिक टनचा पुरवठा केला जाणार आहे. राज्यात नऊशे मेट्रिक टन पुरवठा आहे आणि याआधी हा पुरवठा आठशे मेट्रिक टन होता. पुण्यातले हे दोन प्लांट्स आज दुपारपर्यंत दुरुस्त होतील अशी देखील माहिती कळते आहे. त्यामुळे ऑक्सिजनचा औद्योगिक वापर तुर्तास बंद करण्याचा निर्णय आता सरकारकडून घेण्यात आला. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, दोन प्लांट जरी बिघडलेले असले तरी ऑक्सिजन पुरवठ्यावर परिणाम होणार नाही. अधिक माहिती घेऊयात प्रफुल्ल साळुंखे यांच्याकडून. प्रफुल्ल,
एक अत्यंत मोठी बातमी अशी आहे की पुण्याजवळ जे ऑक्सिजन प्लांट राज्य सरकारला ऑक्सिजन सप्लाय करतात त्यामध्ये बिघाड झाल्यामुळे हे दोन प्लांट काल रात्रीपासून बंद करण्यात आलेले आहेत. कदाचित आज दुपारी ते प्लांट जे आहेत ते सुरू होतील, पण राज्य सरकारने यासाठी दुसरी एक उपाययोजना अशी करून ठेवलेली आहे की इतर जे चार प्लांट आहेत त्यामधून ऑक्सिजनचा जादा पुरवठा जो आहे तो करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे शंभर मेट्रिक टन अधिक जो ऑक्सिजन आहे तो आता राज्य सरकारला पुरवठा केला जाईल. आणि आज राज्य सरकारने असे आदेश दिलेले आहेत की व्यापारी तत्वावर जो ऑक्सिजनचा पुरवठा होतो तो पूर्णपणे बंद करून फक्त ऑक्सिजन हा रुग्णांसाठी शंभर टक्के राखीव ठेवावा, हा आदेश देखील राज्य सरकारने काढलेला आहे.
धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीबद्दल. कोरोना रुग्णांसाठी सरकारनं घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय. आणि यानंतर आपण बघणार आहोत तर राज्यातल्या तुटवड्यासंदर्भातली बातमी. लसीचं संकट सध्या राज्यावर घोंघावतंय, बघूयात त्यातले अपडेट्स. केंद्र सरकार लसीकरणाबद्दल राजकारण करत असल्याचा आरोप मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी केलाय. राज्यात सर्वात जास्त लसीकरण केंद्र असूनही सर्वात कमी प्रमाणात लसींचा पुरवठा महाराष्ट्रात होतोय. महाराष्ट्रातील अनेक लसीकरण केंद्र आज बंद झाली आहेत. छोट्या राज्यांना जास्त लसींचा साठा पुरवण्यात येत असल्याचं अस्लम शेख यांनी म्हटलेलं आहे. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी केलेली बातचीत.
असलम भाई, जिस तरीके से बीजेपी के लोग कह रहे हैं कि वैक्सीन आपके पास पर्याप्त है, आप वेस्टेज ज्यादा कर रहे हैं, लगा कम रहे हैं और केंद्र सरकार को दोष दे रहे हैं।
भारतीय जनता पार्टी के लोगों से ये पूछना चाहूँगा कि वेस्टेज क्या होता है? क्या हम गटर में फेंक रहे हैं? हमारे पास आप लोगों ने पहले वैक्सीनेशन ज़्यादा दिया, हम लिमिटेड ही सेंटर्स खोल रहे थे। हमें पता था कि आगे चल के ये राजनीति करेंगे और हमने इनके कहने के हिसाब से जगह जगह पे सेंटर्स खोल दिए। और हम पहले से मांग कर रहे हैं कि मुंबई शहर में और महाराष्ट्र में जो है वो केसेस ज़्यादा बढ़ रहे हैं, हमें आने वाले दिनों में ज़्यादा वैक्सीनेशन लगेंगे। और आप देखिए अभी कि महाराष्ट्र की जनसंख्या कितनी है और कितना वैक्सीनेशन हमें दिया। हरियाणा जो इतना छोटा सा है उसको हमारे से डबल देने का काम किया। गुजरात में आपके कहने के हिसाब से वहाँ कोई मरीज नहीं है, वहाँ पे आपने लाखों देने का काम किया। उत्तर प्रदेश में करीबन पचास लाख देने का काम किया और यहाँ महाराष्ट्र में सात लाख दस लाख इस तरीके की बातें कर रहे हैं। ये कोई राजनीति का वक्त नहीं है। केंद्र सरकार के बैठे हुए लोगों से कहना चाहूँगा कि मुंबई और महाराष्ट्र की जनता भी इसी देश की है, भले आज उनकी सरकार नहीं है तो इस तरीके का दुर्भाव करना ये मेरे ख्याल से
अभी अभी मुंबई में क्या कंडीशन है, क्योंकि मुंबई को लेकर के बहुत सारी कई सारे कई सारे सेंटर्स बंद हो गए हैं, पच्चीस प्राइवेट सेंटर्स बंद हो गए, आज भी मुंबई में बहुत सारे सेंटर्स बंद हो जाएंगे।
नहीं। सेंटर्स बंद करना ही मेरे ख्याल से ये मानसिकता केंद्र सरकार की होगी करके तो उन्होंने वैक्सीनेशन जो है सप्लाई टाइम पे नहीं कर रहे। वैक्सीनेशन कम होने वाले हैं, दो दिन चलेंगे, तीन दिन चलेंगे, चार दिन चलेंगे। इस तरीके के हम वारंवार जो है टोपे जी कह रहे हैं, जो सचिव जी हैं वो कह रहे हैं, मुख्यमंत्री जी कह रहे हैं, हम कह रहे हैं लगातार, या तो वो दे देवे या हमें कम से कम हमारे मुंबई शहर में हैपकिंस को कम से कम परमिशन करे ताकि हम यहाँ पे अपनी वैक्सीनेशन तैयार करें। कुछ तो इस तरीके से रास्ता वो निकाले।